Satyavichar.in, समस्या तुमची, बातमी आमची.
राज्य सरकारच्या आरोग्य विभागाच्या वतीने व प्राथमिक आरोग्य केंद्र करंजविहिरे यांच्यामार्फत खेड तालुक्यातील निघोजे येथे 1 ते 15 वर्ष वयोगटातील मुले व मुलींसाठी मेंदूज्वर प्रतिबंधात्मक जे. ई. लसीकरण मोहीम राबवण्यात आली. ग्रामपंचायत निघोजेच्या आदर्श सरपंच सुनीताताई कैलास येळवंडे, उपसरपंच सागरभाऊ येळवंडे, ग्रामपंचायत सदस्य दीपक कांबळे यांच्या हस्ते मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. 1 ते 15 वर्ष वयोगटातील जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी, गावठाण, फडकेवस्ती, कुरणवस्ती, डोंगरवस्ती सदर ठिकाणी एकूण 1107 मुलांना लसीकरण केल्याची माहिती डॉक्टर स्मिता गाढवे यांनी दिली. श्री प्रशांत सोनवणे आरोग्यसेवक यांनी उपस्थित लाभार्थी व पालकांना मेंदूज्वर आजार व लसीकरणाचे महत्त्व सांगितले. तसेच कीटकजन्य आजार याविषयी आरोग्य शिक्षण दिले. या आजारापासून संरक्षण करण्याकरता ही लस टोचून घेणे आवश्यक आहे. यात 1 वर्ष ते 15 वर्ष वयोगटातील सर्व बालकांना लसीकरण करून घ्यावे असे आवाहन सरपंच सुनीताताई कैलास येळवंडे व उपसरपंच सागर भाऊ यांनी केले. मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गजानन पाटील, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन देसाई, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विलास माने, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जयश्री महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली मेंदूज्वर लसीकरण मोहीम चालू आहे. यावेळी उद्योजक कैलासभाऊ येळवंडे, सोमनाथ येळवंडे, प्रशांत येळवंडे, डॉक्टर स्मिता गाढवे, समुदाय आरोग्य अधिकारी श्री राजेश चांदणे, श्री संतोष फडके, आरोग्य निरीक्षक सविता टेकवडे, विजया टेमगिरे, आरोग्य सहाय्यिका मुख्याध्यापक कृष्णदेव काटकर, प्रशांत सोनवणे, हरिदास टेकवडे, स्वप्नील साखरे, सौरभ शिंदे, रेश्मा सोनवले, किशोरी जोशी, भारती राक्षे, प्रेमलता दुबे, रुपाली जाधव, आशालता सुर्वे, मयुरी लवांडे, मीना बेंडाले, परिचर वाहनचालक बाळा शिवेकर, शाळेचे शिक्षक इत्यादी कर्मचारी यांनी लसीकरण करण्यासाठी सहकार्य केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापक श्री कृष्णदेव काटकर यांनी केले. आरोग्य सेविका रेश्मा सोनवले यांनी आभार मानले.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.